जागृ- जागृत करावा. आज तुम्ही उमेश नगरमध्ये सुद्धा अ, तुम्ही केलेलं आहे, तुम्ही काय सांगता?
आज सत्तावीस फेब्रुवारी ज्येष्ठ कवी कुसु- कुसुमाग्रज यांचा वाढदिवस. सन्माननीय राजसाहेबांनी खरं म्हणजे ही प्रथा चालू केली की या दिवशी मराठी भाषेचा जास्तीत जास्त अ, कार्यक्रम घ्यावे, कारण मराठी भाषेचा वापर आपल्या दैनंदिन जीवनात व्हावा, सातत्याने मराठी टिकावी यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे सातत्याने या गोष्टीचा लढा देतात आणि सातत्याने सर्वांना या गोष्टीचं महत्त्व समजून देतात. आणि आज हा खऱ्या अर्थाने सत्तावीस फेब्रुवारी अ, दिवस असल्यामुळे कुसुमाग्रज यांच्या वाढदिवसामुळे निमित्त आ- आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सैन्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर डोंबिवली शहरात अ, विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अ, हे कार्यक्रम राबवत असतो. आणि आज या ठिकाणी मराठीत आपली सही मान- सही क- सही क- करण्यासाठी प्रत्येक नागरिकाला आम्ही अ, उत्स्फूर्त प्रतिसाद देतोय आणि त्या त्यासाठी लो लोकही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येऊन सह्या करतायत. खऱ्या अर्थाने मराठीचा मान, अभिमान आणि सन्मान आपण राखण्यासाठी या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे आणि आपण महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी मराठीचा जास्तीत जास्त वापर करावा एवढीच आ, याच अपेक्षेने आम्ही या गोष्टी सातत्याने सुरू ठेवलेल्या आहेत. अर्थाने हे राज्य शासनाचं अपयश आहे, कारण मराठी शाळेमध्ये ॲक्च्युली जे अ, तुम्ही जर बघायला गेला तर कॉन्व्हेंट शाळेमध्ये जर जेव्हा मुलगा बाहेर पडतो, दहावी दहावीतून बाहेर पडतो, तेव्हा त्याला मराठी अक्षरांची ओळख करून द्यावी लागते. खऱ्या अर्थाने जर मराठी टक्का जर वाढवायचा असेल तर या इंग्लिश शाळेमध्ये सुद्धा मराठी कंपल्सरी करणं गरजेचंच आहे, कारण महाराष्ट्रातल्या शाळेमध्ये जर मुलांना मराठी येत नसेल तर तर अ, खेदाची गोष्ट आहे. आणि याच माध्यमातून इंग्रजी शिकली पाहिजे, जागतिक भाषा असल्यामुळे तर इंग्रजी शाळा एक खरे म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा इंग्रजीचा वापर करणं खूप गरजेचं आहे, परंतु अ, महाराष्ट्र शासन या यासाठी पूर्णपणे अपयश ठरलेलं आहे.